मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते. तर या मालिकेचा प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. तर या मालिकेचा प्रोमो असा आहे, आप्पा हे अरुंधतीकडे घराचे कागदपत्र देताना अनिरुद्ध आणि संजना हे दोघेजणे बघत असतात. तर अरुंधती म्हणत असते, आप्पा तुम्ही म्हणताय म्हणून हे कागदपत्र मी माझ्याजवळ ठेवते. तर आप्पाच्या परवानगीने अरुंधती ते कागदपत्र स्वतःजवळ ठेवत असते. तर अनिरुद्ध आणि संजना ते तिथे येतात आणि ते कागदपत्र बघण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यातच तिथे अरुंधती येते आणि ते कागदपत्र हातातून हिसकून घेत म्हणत असते, असे कागदपत्र कुणाचेही लपून बघत नसतात. तर संजना म्हणत असते, तुझा या घराशी काहीही संबंध राहिलेला नाही आहे. अरुंधती म्हणत असते, मी आप्पांची मुलगी आहे. हे बघून संजनाच्या तर पायाखालची जमीनच सरकते आणि संजनाला मात्र खूप राग येऊ लागतो. संजना आणि अनिरुद्ध हे दोघेजणही अरुंधतीकडे बघतच राहत असतात. तर अरुंधती म्हणत असते, माझा जीव गेला तरी चालेल, पण हे कागदपत्र मी कोणाच्याही हाती लागू देणार नाही. संजनाला मात्र अरुंधतीचा खूपच राग येत असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. आणि हे कागदपत्र कशाचे असतील हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला ही मालिका कशी वाटते ते मला नक्कीच कळवा.